Shri hanuman stuti. Maharudra अवतार हा सूर्यवंशी, अनादिनाथ पूर्ण तारावयासी. असा चैत्र पौर्णिमेचा जन्म झाला. नमस्कार माझा तया मारुतीला. तनु शिवशक्ती असे पूर्व जाणते, किती भाग्यवनू तया अंजनीचे. तिच्या भक्ती लागी असा जन्म झाला. नमस्कार माझा तया मारुतीला. नमस्कार माझा तया मारुतीला. गिलायाशी जाता तया भास्करासी, तिथे राहू तो येऊनी त्या जपासी. तया चंडकींना मारिता तो पळाला. नमस्कार माझा तया मारुतीला. खरा ब्रह्मचारी मनाते विचारी, म्हणून तया भेटला रावणारी. द्या सागरू भक्तीने गौरवीला. नमस्कार माझा तया मारुतीला. सुमित्रा सुता लागली शक्ती जेव्हा, सुमित्रा सुता लागली शक्ती जेव्हा, धरी रूप आकार विक्रार तेव्हा, गिरी आणुनी शीघ्र तो उठवीला. नमस्कार माझा तया मारुतीला. जगी धन्य तो मारुती ब्रह्मचारी, समतान पुढे तापसी निर्विकारी. नमो जावया लागी रे मोक्ष पंथा. नमस्कार माझा तुम्हा हनुमंता. जय जय रघुवीर समर्थ.